Read, think, digest and make it an integral part of your life. Pustak Parichay चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला एका वेगळ्या पुस्तकाचा परिचय करून देणार आहे. Gaur Gopal Das यांची अनेक लेक्चर्स यूट्यूबवर ऐकली आणि मनामध्ये विचार आला की त्यांचं पुस्तक खरेदी करावं. Gaur Gopal Das यांनी लिहिलेलं Lifes amazing secrets या पुस्तकाचा मराठी अनुवाद जीवन समजून घेताना या पुस्तकाविषयी आज मी तुमच्याशी बोलणार आहे. जीवन सुखी जगण्याचं रहस्य काय आहे ते त्यांनी या पुस्तकामध्ये सांगितलेलं आहे. त्यांचा हॅरी नावाचा मित्र जो आहे तो नैराश्येमध्ये असतो आणि त्याला मार्गदर्शन करत असताना या दोघांचा जो संवाद झालेला आहे त्या संवाद रूपामध्येच ही जीवनाची रहस्य त्यांनी या पुस्तकामध्ये उलगडली आहे. गाडीची चार चाकं जर व्यवस्थित असतील तर गाडी व्यवस्थित चालते. गाडीच्या एका जरी चाकामध्ये हवा नसेल तर गाडी चालू शकणार नाही. तसंच आपल्या जीवनामध्ये कोणत्या चार गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत त्या चार गोष्टींचा उल्लेख या पुस्तकामध्ये त्यांनी केलेला आहे. या चार गोष्टी कोणत्या आहेत ते मी तुमच्याशी शेअर करणार आहे. नंबर एक, पर्सनल लाईफ, वैयक्तिक जीवन. वैयक्तिक जीवनात सगळ्यात महत्त्वाचं काय असेल तर ती आहे कृतज्ञता. आपल्याला जे काही मिळालेलं आहे त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करणं म्हणजेच सकारात्मक दृष्टीने आपण वागणं किंवा प्रत्येक गोष्टीकडे बघणं असा त्याचा अर्थ होतो. सकारात्मकतेवर लक्ष केंद्रित करायची जर आपण आपल्या मनाला सवय लावली तर संकटांना सामना करण्याचं सामर्थ्य आपल्यामध्ये निर्माण होतं आणि विधायक मार्ग जे आहेत ते आपल्याला सापडतात. कृतज्ञता ही भावना नाही तर ती आपल्या मनाची एक अवस्थाच आहे. गोष्टी जशा आहेत तशा आपण पाहत नाही तर आपण जसे आहोत तशा त्या आपण पाहतो. एक पुस्तक आहे, जर एका विद्यार्थ्याने त्याबद्दल विचार केला तर तो आपल्याला यातून ज्ञान कसं मिळेल याचा विचार करेल. याउलट जर एक व्यावसायिक असेल तर या पुस्तकाची विक्री कशी करता येईल याचा विचार त्याच्या डोक्यामध्ये येईल. आणि जर ते पुस्तक एखादा लेखक वाचत असेल तर त्या पुस्तकाची भाषाशैली कशी आहे याचा तो विचार करेल. कृतज्ञतेचा स्वीकार केल्यामुळे आपल्याला सकारात्मकतेबरोबरच चांगली झोप, अधिक दयाळूपणा, रसरशीतपणा आणि उत्तम प्रतिकारशक्ती या गोष्टींचा सुद्धा लाभ होतो. उद्याची काळजी केल्यामुळे आजचं दुःख तर कमी होतच नाही, पण आजचं सुख जे आहे त्याला विजन लागतं. नंबर दोन, रिलेशनशिप, नातेसंबंध. Don't react, respond. ज्यावेळी दोन व्यक्तीमध्ये वाद चालू असतो त्यावेळी हळूवार उत्तर दिलं तर तो राग शांत होतो. या उलट कठोर शब्द वापरले तर तो राग डिवचला जाऊन वाद वाढतात.
नातेसंबंध चांगले राहण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं काय असेल तर ती आहे संवेदनशीलता, एकमेकांना समजून घेणं. इतरांवर बसलेली धूळ आपल्याला पटकन दिसते, याउलट इतरांमध्ये दडलेले जे सोन्याचे कण आहेत ते आपण शोधायला शिकलं पाहिजे, तर हे नातेसंबंध जे आहेत ते चांगले राहतील. प्रेम ही माणसाची मूलभूत गरज आहे. जशा इतर गरजा आहेत तसंच कोणीतरी आपल्यावर प्रेम करावं किंवा आपण कोणावर तरी प्रेम करावं ही सहज प्रवृत्ती माणसामध्ये दिसून येते. तीन, वर्कप्लेस, कार्यक्षेत्र. आपली स्पर्धा जी आहे ती निकोप असायला पाहिजे. दुसऱ्याबरोबर कधीही स्पर्धा करू नये, तर स्पर्धा जी आहे ती आपली स्वतःबरोबर असली पाहिजे. कालच्यापेक्षा मी आज चांगलं काय केलं, पण जर स्वतःबरोबर स्पर्धा केली तर जीवनात आपली प्रगती होईल. आणि जर तुम्हाला स्पर्धा तुलना करायचीच असेल तर दुसऱ्या व्यक्तीच्या चांगल्या गुणांशी करा आणि मग त्याचं अनुकरण करून तुम्ही जर ते स्वतःच्या जीवनामध्ये ते गुण अंगीकारले तर नक्कीच तुमची प्रगती होईल. इतरांचं जीवन बदलण्याची जी क्षमता आहे ती महान लोकांमध्ये असते. शब्दांपेक्षा कृती महत्त्वाची असते आणि या महान लोकांची कृती जी आहे ती सामान्य माणसाने अनुकरण करावे अशी असते आणि म्हणून म्हणूनच आपण महान लोकांचं अनुकरण करणं गरजेचं आहे. नंबर चार, सोशल रिस्पॉन्सिबिलिटी, सामाजिक योगदान. स्वार्थीपणापासून ते निस्वार्थीपणापर्यंत हा आपल्या जीवनाचा प्रवासच आहे. त्याचं महत्त्व सांगत असताना त्यांनी आईस्क्रीम आणि मेणबत्ती याचं उदाहरण दिलेलं आहे. वितळण्याआधी आनंद घ्या ही आईस्क्रीमची प्रवृत्ती, तर वितळण्याआधी इतरांना प्रकाश द्या हे मेणबत्तीचं तत्व. आपण आईस्क्रीम पासून मेणबत्तीपर्यंत पोहोचलं पाहिजे. निस्वार्थीपणाचा पहिला टप्पा कुटुंबातून सुरू होतो. कुटुंबामध्ये आपण एकमेकांसाठी अनेक त्याग करतो, पण हे वर्तुळ जे आहे ते कुटुंबापुरतं मर्यादित न राहता आपण सामाजिक काम म्हणजे इतरांना सुद्धा मदत केली पाहिजे. या पृथ्वीवर राहत असताना आपण राहत असलेल्या खोलीचं भाडं म्हणजेच आपण करत असलेली ही सेवा, सामाजिक काम हेच आहे. या महत्त्वाच्या चार गोष्टींविषयी अधिक जाणून घेण्यासाठी जीवन समजून घेताना Gaur Gopal Das यांचं पुस्तक तुम्ही नक्की वाचा. Thank you.